नमस्कार. Republican Party of India A यांच्या वतीनं आज संविधान जनजागृती संवाद बैठकीचं आयोजन सांगलीमध्ये करण्यात आले होतं आणि यासाठी राज्याचे उपाध्यक्ष दादासाहेब होवाळ हे प्रमुख उपस्थित राहिलेले होते. सध्या आपल्याबरोबर ते आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. नक्की या बैठकी पाठीमागचा उद्देश काय? नमस्कार.
नमस्कार.
आज जी बैठक तुम्ही आयोजित केलेली होती, नक्की त्या पाठीमागचा उद्देश काय होता?
एकंदरच आपण पाहतोय की काही सत्ताधारी मंडळींनी संविधानाची मोडतोड करायला सुरुवात केलेली आहे आणि या संविधानाची मोडतोड करून संविधान संपवण्याची भाषा त्याच पक्षात काही लोक करत आहेत. आणि आज जर आपण पाहिलं तर आमचा बहुजन समाज जो आहे, जो आज समानतेच्या माध्यमातून प्रस्थापित लोकांची बराबरी करू लागलेला आहे आणि ते फक्त आम्हाला संविधानामुळे साध साध्य झालेलं आहे. आणि आज जर संविधानाची मोडतोड करून जर अचानक जर संविधान संपवण्याची भाषा काही लोक करतात तर आम्हाला बाराबरी जर अठरा अनुसूचित समाजातील जाती धर्मातील छोट्या मोठ्या उपजातींना मध्ये आमचं कर्तव्य आहे. बाबासाहेब आंबेडकरांच्या या आज जो पक्ष आहे Republican Party of India A या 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 पक्षाने अनेक इथला इथलेच आमचे ते सावळजगावचे सुपुत्र, त्यांना राष्ट्रीय अध्यक्षपद दिलं होतं, त्यानंतर ते मंत्री झाले, अनेक जणांना लाभाची पदं दिलेली होती. अशा या पक्षाचे पक्षाचं कर्तव्य आहे, कुणी कुठं जरी मोठं झालं म्हणून गेलं असेल स्वतःच्या स्वार्थासाठी, परंतु जी विचारधारा या पक्षाची होती त्या विचारधारेचं कर्तव्य आहे की भारतीय संविधान संविधानामध्ये जागृती झाली पाहिजे. संविधान बदलणारा धडा शिकवण्यासाठी आम्हाला एक नवतरुणांची फौज तयार करणे हे आमचं आद्य कर्तव्य आहे. म्हणूनच आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष आता दीपक भाऊ निकाळजे आहेत आणि त्यांच्याच आदेशाने आज महासचिव यांच्या माध्यमातून पश्चिम महाराष्ट्रामध्ये संविधान सन्मान जनजागृती रॅलीचं नियोजन केलं आहे आणि त्या पद्धतीनं आज आज चार दिवस झाले ही रॅली सुरू आहे आणि त्यात आज चार वाजता सांगलीमध्ये महादेवराव ओवाळ यांच्या अध्यक्षतेखाली त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या माध्यमातून आज इथं त्याच जनजागृतीचा संवाद मेळाव्याचं चर्चा झालेली आहे. साधक बाधक चर्चा चर्चा होत असताना बऱ्यापैकी या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया एवरती विश्वास ठेवून कुठल्याही सत्ताधाऱ्यांचा साथ नसताना सत्ताधाऱ्याच्या साथीवरती आणि सत्ताधाऱ्याच्या शक्तीवरती मात करणारे अनेक प्रवृत्ती आमच्याकडे जन्माला आलेल्या आहेत त्या, पण तरीसुद्धा स्वाभिमानी काही लोक आणखी जिवंत आहेत आणि हा स्वाभिमानी लोक जिवंत आहेत त्याचं मूर्तिमंत उदाहरण आहे आणि तेच हेच खरे बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी आहेत.
तुम्ही आता बोलताना सांगितले की अठरा पगड जाती, बारा बलुतेदार यांना एकत्र करण्याच्या उद्देशानं ते बाबासाहेबांच्या विचाराखाली एकत्र आले पाहिजे, हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून तुमची ही रॅली सध्या महाराष्ट्रात चालते. परंतु हे जे विखुरलेले आहेत, हे जे सगळे बारा बलुतेदार असतील, अठरा पगड जातीतले असतील, हे सगळे विखुरलेले आहेत. ते विखुरलेले जे समाज आहे तो एकत्र आणण्याचा प्रयत्न या माध्यमातून होणार आहे का? आणि तुमच्याच तुम्ही सांगितलं आता की आमच्याच पक्षाचे जे काही पूर्वी अध्यक्ष होते ते आता भाजपबरोबर आहेत किंवा महायुतीमध्ये अनेक जण आहेत, त्या संदर्भात तुमचं काय मत?
एकंदरच आपण जर विचार केला आता तर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानात हे या देशामध्येच नव्हे तर जगामध्ये सुद्धा श्रेष्ठ ठरलेलं आहे आणि या संविधानाला जग नतमस्तक होते आणि जग नतमस्तक होत असताना हे जे संविधान आहे ते जगातील मोठी लोकशाही म्हणून आहे. त्यामुळे या देशामध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या माध्यमातून समानता निर्माण झालेली आहे. या देशामध्ये जवळजवळ साडेपाच हजार जाती आहेत आणि साडेपाच हजार जातीचा देश तेहतीस कोटी देवांमध्ये विखुरला गेला होता, पण बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने एकत्र बांधला गेला आहे. आणि मग आता जर त्याच्यामध्ये दोन व्यवस्था होत्या तेहतीस त्या साडेपाच हजार जातीमध्ये, एक एक उच्चवर्णीय आणि एक छोटेवर्णीय. ज्या उच्चवर्णीयांनी आजपर्यंत बहुजनांचं फक्त शोषण केलेलं आहे आणि त्या लोकांना समानता संविधानात दिलेलं आहे. हे आमचं कर्तव्य आहे. बाबासाहेबांच्या बाबासाहेबांच्या चळवळीचा खालचा पायाचा दगड म्हणून आंबेडकरी अनुयायी जे ज्यांनी पहिल्यापासून आंबेडकरी अनुयायी म्हणून चळवळीत काम केलं, त्यांचं कर्तव्य आहे की जे बारा जर अठरा अनुसूचित जर आहे तर त्याच्यापेक्षा अनेक काही असणाऱ्या पालातल्या वस्तीतली लोक आहेत ती त्यांच्यापर्यंत भारतीय संविधानाचं महत्त्व कळलं पाहिजे. की जर आज आज जर एखादा धन धनगर चालला गावामध्ये तर माझ्या धनगाडे आला, धनगड आलं, असलं काहीतरी बोलणं होतं. पण आज तोच धनगर तुमच्याच गावचा इथला इथला सुपुत्र तिकडला कुठला तरी सुपुत्र हिथं येऊन आमदार झाला आहे Sangli मध्ये, तो काय त्याचं नाव तो पडळकर. आणि पडळकर बघितलं तर कसं बी बोलतात. मग ही कुणाची देण आहे तर संविधानाची देण आहे. आणि मग ते सर्व आम्हाला भटक्यांना सुद्धा सांगावं लागेल की बाबांनो हे फक्त बाबासाहेबांच्या संविधानामुळे होतंय, अन्यथा हे जे कोणी उच्चवर्णीय सत्ता चालवते यांना तुमचं काही घेणं देणं नव्हतं. फक्त बाबासाहेबांनी दिलेलं संविधान त्याच्यामुळेही तुम्हाला मान सन्मान देतात. पण हे अचानक जसे नोटा बदलतात, अचानक काय बी करतात, तसं एखाद्या संविधान बी काय करते नाही. आणि मग जर देशामध्ये जसं शेजारी आजार अराजकता चाललेली आहे कुठं बांगलादेशमध्ये, नेपाळमध्ये, तसं मग आम्हाला तरुण आमचे पेटवावे लागतील ना आम्हाला पण.
एकीकडे बघायला गेलं तर
नेपाळमध्ये काय झालं बघितलं का तुम्ही? नेपाळमध्ये ही जी ब्राह्मण व्यवस्था होती तिथल्या पंतप्रधान वीस वीस पंचवीस पंचवीस वर्ष एक एक दोन घराच्या जो ब्राह्म ब्राह्मणवादी आहेत त्यांच्याच घरामध्ये सत्ता, त्यामुळे अराजकता माजली, लोकां पोरांनी बंड केलं. बघितलं का नाही तुम्ही कुणी यूट्यूबच्या माध्यमातून? यूट्यूब हे साधन चांगलं आहे. आता तुमचं सुद्धा मीडिया आहे, त्यामुळं आता आता कुठं काय झालं की लगेच समजतं. बांगलादेश ब्राह्मण ते ते म्हणजे काय ते कुठली सरपंच नाही खाली बांगलादेशमध्ये बी तेच झालं.
नेपाळ
बांगलादेशाच्या त्या जास्त हे होत्या त्यांना पळून जावं लागलं, ते पळून आपल्या देशातच आल्या होत्या.
हम्म.
मग आमची आमची आमचं कर्तव्य आहे की हे जे काही सगळ्या भागामध्ये जर तरुणांनी तरुणांनी जर डोक्यात घेतलं आणि त्या तरुणांच्या आयांनी जर डोक्यात घेतलं की बाबांनो तू जे नटला भेटला आहे ते बाबासाहेबांच्या संविधानामुळे जा तू बाबासाहेबांच्या संविधानासाठी.
एकीकडे बघायला गेलं तर ही सगळी व्यवस्था आहे आणि दुसरीकडे बघायला गेलं तर विधिमंडळात परवाच जनसुरक्षा विधेयक त्यांनी जबरदस्तीनं पास केलेला आहे. हे जनसुरक्षा विधेयक हे संविधानावर घाला आहे का?
ते निश्चितच घाला आहे, कारण बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या माध्यमातून मोका, रासुका, त्यानंतर आता हे झोपडपट्टी ॲक्ट, एम पी डी असे अनेक कायदे असताना सुद्धा त्यांनी ते या हे ज्यावेळेस तीन चार महिन्यापूर्वी लागू करण्याच्या अगोदर त्याचा मजकूर तयार झाला होता. त्या सहा महिन्यापूर्वी आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं त्याचा निषेध आंदोलन केलं होता. ज्यावेळेस ते विधेयक मांडायच्या अगोदर काही सह्याच्या मोहीम झाली होती, काही काही तक्रारी झाल्या होत्या. तुम्ही म्हणता त्या पद्धतीने संघटनेच्या जवळजवळ अनेक लाखो तक्रारी तिथे गेल्या होत्या, त्यांनी ती मान्यता घेतली नाही. पण निश्चितच येणाऱ्या काळामध्ये सर्वोच्च न्यायालयामध्ये याबाबत निर्णय होईल. आज जर पाहिलं तर आपण आमच्या श्रीलंकेचा एक तो आपला जो आमदार आहे त्याला अचानक जनसुरक्षा विधेयकाच्या नावाखाली त्याला आत टाकलेला आहे. त्यानंतर दिल्लीत सुद्धा एका तशाच नेत्याला आत टाकलेला आहे. ह्या हा प्रकार चाललेला आहे. हे देश हा लोक मी आम्ही त्यामुळंच सावध होतो या की या देशामध्ये जनजागृती होणं गरजेचं आहे आणि ती जनजागृती फक्त रिपब्लिकन पक्ष करू शकतो, कारण रिपब्लिकन पक्षाचं ध्येय धोरण आहे की बाबासाहेबांचे आचार विचार जनसामान्यापर्यंत पोहोचवायचे. पण जनसामान्यापर्यंत बाबासाहेब आंबेडकर पोहोचलेले आहेत. आज उच्चवर्णीयामध्ये आमचा जो मराठा बांधव आहे तो निघाला आरक्षण मागायला, आमच्यात यायला निघाला आहे. पूर्वी तोच म्हणायचा आम्ही काय मागासवर्गीय होऊ का? मग अशा ज्या ज्या मागासवर्गीय आता सगळ्याच जातीवर कळून चुकलं की आरक्षण पाहिजे, आरक्षण पाहिजे, संविधान पाहिजे. आणि संविधान पाहिजे म्हणलं की तिथं फक्त बाबासाहेब नको आहे, पण व्यासपीठावर गेले की तिथलं त्यांचा प्रत्येक नेता म्हणतो बाबासाहेब बाबासाहेब बाबासाहेब, संविधान संविधान. आणि मग ते संविधान काय आहे हे आम्हाला पालातल्या लोकांना पटवण्यासाठी आम्हाला ही संविधान जागृतीची जनजागृती.
राहुल गांधी यांनी वोट चोरीचा मुद्दा सध्या आणलेला आहे चव्हाट्यावर, संपूर्ण देश या यावर हादरलेला आहे. बिहारमध्ये खूप मोठी चळवळ त्यांनी उभी केलेली आहे. वोट चोरीबाबत तुमची काय पक्षाचा नेता म्हणून काय?
वोट चोरी वोट चोरीच्या बाबत आमच्या आजच्या हे तुम्हाला निवेदन दिले त्याच्यामध्ये दोन नंबरच आमचं वाक्य आहे. जनजागृतीनंतर आमचं दोन नंबरच वाक्य आहे की ह्या निवडणूक प्रक्रिया ही बॅलेट पेपरवरती झाली पाहिजे. यासाठी आम्ही तीन वेळा आंदोलन केलं. पुण्यामध्ये एक मोर्चा केलेला आहे. आता मा सांगलीमध्ये सुद्धा सांगलीमध्ये सुद्धा काल परवा यांनी निवेदन दिलेलं आहे. त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही त्या आजच्या बैठकीमध्ये तो पण विषय घेतला आहे की ज्या सर्व निवडणुका आहेत त्या जर मला सांगा, आज जर आपल्या आता मोबाईलमध्ये मॅप आहे, आता आम्ही येताना इथे येताना यांना म्हटलं आम्हाला लोकेशन टाका, त्यांनी मॅपमधनं लोकेशन टाकलं, लाईव्ह लोकेशन हा प्रकार आला आहे, लाईव्ह लोकेशन टाकलं ह्यांनी तिथनं आम्हाला कळतंय कुठं आहे काय. त्या पद्धतीनं जर वरच्या घराच्या माध्यमातून मॅपच्या माध्यमातून हे सगळी कळ गोष्ट घडामोडी घडत असतील तर निश्चितच आमचासुद्धा रिपब्लिकन पक्षाचा ठाम आणि ठाम विश्वास आहे की मताची चोरी, मताची पळवापळवी ही व त्या वोटिंग मशीनच्या माध्यमातून होतच असणार आहे.
कारण हॅकर आज जी तरुण पोरं आहेत ती ती काही तरुण पोरं आपल्या आया आपली जी तरुण पोरं आहेत बहुजनांची ती गेम खेळत बसतात, परंतु त्या एक दोन तीन टक्केवाल्याची पोरं हॅकर्स बनायला लागले. ती त्यांच्या अनेक वेगवेगळ्याचे कुठलं ना कुठलं तंत्र विकत आणतात आणि त्याच्यावरती अभ्यास करत खेळत बसतात. मग ते तुम्हाला माहितीच आहे मग कशा प्रकारे हॅकर आता मोठमोठे झाले आहेत आणि त्या पद्धतीनं शंभर टक्के मशीन हॅक होत असणार आहे. याच आमच्या रिपब्लिकन पक्षाची पहिल्यापासून दार आहे.
नक्कीच या निमित्तानं Republican Party of India A या पक्षाची अनेक वर्षांपासूनची मागणी आहे की बॅलेट पेपरवर मतदान झालं पाहिजे आणि या संदर्भात बोलण्यासाठी, या संबंध बैठकी संदर्भात बोलण्यासाठी जिल्ह्याचे अध्यक्ष आपल्याबरोबर आहेत महादेव ओवाळ, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. आजच्या बैठकीचं आयोजन आणि त्या पाठीमागची भूमिका आणि आगामी ज्या निवडणुका येणार आहेत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या, त्याबाबत तुमची काय भूमिका?
रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय दीपक भाऊ निकाळजे यांनी संपूर्ण महाराष्ट्रभर सर्व पदाधिकाऱ्यांना आदेश दिले आणि त्या आदेशाप्रमाणे महाराष्ट्रामध्ये हे जिल्हा राज्य कार्यकारिणीची टीम काम करते. त्याच अनुषंगाने आपण आज Sangli येथे सर्किट हाऊसला जन संविधान जनजागृती अभियान संवाद बैठक याचं आयोजन केलं आहे आणि या बैठकीसाठी पक्षाचे राष्ट्रीय महासचिव मोहनलाल पाटील साहेब या ठिकाणी मार्गदर्शक म्हणून या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्याबरोबर महाराष्ट्र राज्याचे प्रदेश उपाध्यक्ष दादासाहेब होवाळ आहेत, प्रदेश संघटक कैलासभाऊ जोगदंड साहेब आहेत आणि आमचे सर्व जिल्ह्याचे सर्व प्रमुख पदाधिकारी, महिला मंडळ, महिला मंडळ पदाधिकारी सर्व या ठिकाणी उपस्थित आहेत. याच्यामध्ये संविधानाच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या आता दादासाहेबांनी या ठिकाणी मांडल्यात, पण याच्याबरोबर ज्या काही राजकीय ज्या काही घडामोडी आहेत, म्हणजे या ठिकाणी बॅलेट पेपरचा जो मुद्दा आहे तो आमच्या पक्षाने उचलून धरला. जो ज्या ई व्ही एम मशीन आहेत त्या मशीनच्या विरोधात आम्ही गेली दोन वर्ष आंदोलन करतोय सातत्यानं. याच्या विरोधात आम्ही आंदोलन झालंय. जिल्हा कलेक्टर Sangli कलेक्टर ऑफिस समोर आम्ही आंदोलन केलंय आणि आता तर सर्वांचाच हा मुद्दा सर्वांनीच मुद्दा उचलून धरलाय. या ठिकाणी आपण उल्लेख केला की राहुल गांधींनी हा मुद्दा उचलून धरलाय. या यामध्ये हा राहुल गांधीने तर याच्या अगोदरच हा मुद्दा उचलून धरायला पाहिजे होता, परंतु नंतर का होईना पण त्यांना हे कळलंय. आणि आमच्या पक्षाची तर ह्याच्या अगोदरची ही मागणी आहे की बॅ बॅलेट पेपरवर या निवडणुका झाल्या पाहिजेत आणि या बॅलेट पेपरवर निवडणुका झाल्या तर सर्वसामान्यांना, बहुजनांना या न्याय मिळणार आहे आणि बहुजन वर्गातला माणूस त्या ठिकाणी त्या सत्तेमध्ये सहभागी होणार आहे. आणि या अनुषंगाने या ठिकाणी संविधान जागृती आणि येणारा काळ जो काय निवडणुकाचा आहे त्या निवडणुकांचा काळ हा बॅलेट पेपरवर झाला पाहिजे. आणि त्या अनुषंगानं आमच्याही पक्षाच्या काही ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ज्या काही निवडणुकीच्या निमित्तानं कार्यकर्त्यांना ज्या काही उमेदवारी द्यायच्या आहे, जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका, नगरपालिका, त्या अनुषंगाने या ठिकाणी या बैठकीमध्ये चर्चा झाली आणि त्या पद्धतीने इथून पुढची आमची वाटचाल राहील.
नक्कीच या निमित्तानं आपलं जो संविधान आहे त्याच्याविषयी जनजागृती तर आहेच, परंतु ही फक्त जनजागृतीच नाही तर ही नव्या पर्वाची सुरुवात आहे आणि ती सुरुवात करण्यासाठी आजच्या या बैठकीचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं होतं. त्याचबरोबर येणाऱ्या जे निवडणुका आहेत त्या बॅलेट पेपरवरती व्हाव्यात, वोट चोरीचा जो प्रकार घडलेला आहे तो नक्कीच झालेला आहे अशा तऱ्हेची एक शंका त्यांनी व्यक्त केलेली आहे. आणि त्याचबरोबर सर्वसामान्य माणसांमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार रुजावेत आणि ते वाढावेत हा उद्देश, एकमेव उद्देश डोळ्यासमोर ठेवून आजच्या या बैठकीचं आयोजन करण्यात आल्याचं मान्यवरांनी सांगितलंय. NavaRashtra न्यूज, मोहन राजमाने, Sangli.